आता आपण kushinagar इथे आहोत. हे kushinagar Lumbini पासून एकशे एकसष्ट किलोमीटर आणि आमच्या तालुक्यापासून अकराशे शहात्तर किलोमीटर अंतरावर आहे. बुद्धाचे महापरिनिर्वाण झालेले हे ठिकाण बुद्ध प्रेमींसाठी अत्यंत महत्वाचे आहे. आम्ही आता महापरिनिर्वाण मंदिर परिसराच्या गेटमधून आत आलो. आमची पर्यटन ट्रिपच एकंदरीत पुरातत्व स्थळांना बघायला आणि काहीशी बुद्धाला जाणता यावी यासाठी योजली गेली. भीमबेटका ते Kapilvastu पर्यंतचे व्हिडिओ बघितल्यानंतर एव्हाना आपल्या लक्षात आलेच असेल. Budhha हा पुरातात्विक पुराव्यातून भारतभर पुढे येत असलेला, जीवनाचे वास्तव कथन करणारा, भारताचा अविभाज्य भाग असलेला एक ऐतिहासिक महापुरुष. अशा या अद्वितीय महापुरुषाला जाणण्याच्या कुतूहलापोटीच आम्ही हे पर्यटन करतोय. अमेरिकेत होऊ घातलेल्या बुद्ध विहारासाठी हे भिक्खू आणि त्यांची मंडळी मदत निधीसाठी विचारत होते. त्यांनी त्या विहाराच्या जाहिरातीसाठी हे मॉडेल सुद्धा ठेवले आहे. हे ठिकाण मल्लांची राजधानी होती. बौद्ध वाङ्मयात kushinara, कुशीग्राम इत्यादी नावांनीही याचा उल्लेख आढळतो. आणि बौद्ध शास्त्रानुसार महापरिनिर्वाण सुत्त हे स्वतः भगवान बुद्धांनी सांगितलेल्या चार मुख्य तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. येथेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तथागतांना महापरिनिर्वाण प्राप्त झाले. मुकुटबंधन चैत्याजवळच्या कुशीनगरच्या मल्लांनी त्यांच्या पार्थिवावर यथोचित आदरपूर्वक अंत्यसंस्कार केल्याचे मानले जाते. सुमारे दोन शतकाच्या अंतरानंतर मौर्य युगात कुशीनगरची प्रतिष्ठा पुन्हा वाढू लागली आणि गुप्त काळापर्यंत ती शिखरावर पोहोचली. याचे पुरावे येथे उत्खननात सापडलेल्या पुरातत्व अवशेषांच्या रूपात सापडतात. येथील पुरातन वास्तूंची पुरेशी माहिती फायान, युआन चॉंग आणि इत्सिंग या चिनी प्रवाशांच्या प्रवास वर्णनामधून मिळते. हे मंदिर आणि मूर्ती या दोन्हीचे उत्खनन आणि जीर्णोद्धार कार्लाइलने अठराशे शहात्तर मध्ये केले. पुढे त्याच वर्षी बर्माच्या भक्तांनी दिलेली भेट म्हणून या स्तूपाचा जीर्णोद्धार करण्यात आला.
येथील विस्तृत जागी उत्खनन केलेल्या परिसरात मुख्य स्तूप आणि त्यासमोरील निर्वाण मंदिर हे आकर्षणाचे मुख्य केंद्र आहे आणि दोनही दोन पॉईंट चौऱ्याहत्तर मीटर उंच अधिष्ठानावर बांधलेले आहेत. स्तूपाचा दंडगोलाकार पाया जमिनीपासून एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी मीटर उंच आहे. दहा पॉईंट छत्तीस मीटर खाली एक छोटा स्तूप देखील सापडला, ज्यामध्ये इसवी सनाच्या पहिल्या शतकाच्या शैलीत ध्यानस्थ बसलेल्या बुद्धाची मूर्ती आहे. या पश्चिम बाजू सजविलेल्या विटांनी बनवलेल्या छोट्या स्तूपांचा समूह असून दक्षिणेला अर्धा खांब असलेला मोठा मंच आहे, छोटे स्तूप आहेत आणि उत्तर बाजूला मनोती स्तूप तसेच विहाराचे अवशेष आहेत, ज्याचे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासून तर इसवी सन दहाव्या शतकापर्यंत निर्माण आणि जतन झाले. येथील खोदकामातून पुरेशा प्रमाणात पुरातत्व साहित्य आणि खडी, सील, सोन्या चांदीची नाणी, मातीच्या मूर्ती इत्यादीही सापडल्या आहेत. जन्म Lumbini, बालपण, तारुण्य व संसार Kapilvastu मध्ये. सत्य जाणण्याच्या तीव्र जिज्ञासेपायी यशोधरा व राहुल यांना मागे ठेवून अत्यंत खडतर मार्गक्रमण करताना देह कष्टवत उरलेल्या शरीराच्या अस्थि सांगाड्याला सुजातेनी दिलेली खीर खाल्ल्यानंतर आलेले त्राण, कितीतरी दिवसांची भूक शमल्यानंतर जीवनाची झालेली जाणीव त्यांना सुज्ञ मार्ग दाखवती झाली, अनुभवजन्य ज्ञान देते झाली आणि बुद्धाचा आविष्कार झाला. त्याला कळले जग हे दुःखाने भरलेले आहे आणि या दुःखावर निवारण आहे. गौतमाला हा बोध हे ज्ञान गयेत पिंपळ वृक्षाखाली झाल्याने गयेचे नाव Bodhgaya आणि पिंपळाच्या झाडाचे नाव बोधिवृक्ष म्हणून सर्वत्र कमालीचे प्रसिद्ध पावले. नंतर बुद्धांनी Sarnath येथे पहिली शिक्षा दिली आणि धम्माचे बीज पडले. तिथून पुढे जगभर पसरत गेलेला Budhha अज्ञान पसरणाऱ्या बाबींना दूर सारत असा आपल्या भेटीस येतो. पुढे सर्वांच्या काळजात रुजत रुजत कुशीनगरात येऊन महापरिनिर्वाणास प्राप्त होतो. त्याही पुढे Budhha विस्तारत विस्तारतच राहतो, जग त्याला कवटाळत राहतं. या परिसराच्या मध्यभागी या घुमटाकार स्तूपा शेजारील निर्वाण मंदिरात बुद्धमूर्ती निद्रा आसनात निवांत पहुडलेली आहे, जणू चिंतनाधीन आहे असे वाटावे. ही एक विशालकाय अखंड मूर्ती वाळूच्या एकाच दगडात बनली आहे. ही सोळा पॉईंट दहा मीटर लांबीची मूर्ती असून बाजूलाच इसवी सनाच्या पाचव्या शतकातील एक शिलालेख आहे, ज्यामध्ये मूर्तीच्या स्थापनेचे वर्णन केले असून त्यावर प्रतित्य समुत्पाद सूत्राव्यतिरिक्त त्याचे दान देणाऱ्या हरिबल यांचे नाव कोरलेले आहे. Budhha या अशाच अवस्थेत महापरिनिर्वाणास प्राप्त झाले असावे का, की ज्यामुळे या अवस्थेतली ही मूर्ती साकारली गेली असावी? ते काहीही असो.
माणूस तसा कल्पनारम्य प्राणी आहे. कोणता कलाकार सत्य असो, कथा कहाण्या असो, ऐकून त्यानुसार आपली कला उजागर करण्याचे कसब त्याला चांगलेच अवगत असते. इथे त्या कलाकाराची, शिल्पकाराची अद्भुत अशी जिवंत कला आपल्याला अनुभवायला, पाहायला मिळते आणि ते बुद्धाचे निद्राधीन निरामय रूप बघून आपणही धन्य होऊन जातो. बुद्धानंतर उदय पावलेल्या अगणित पंथ संप्रदायांनी बुद्धाच्या मूळ थेरवादी शिकवणीला मागे पाडले आणि अतार्किक अशा बाबींना महत्त्व दिले. महायान पंथातून निर्माण झालेल्या इतर संप्रदायाला आपण जरा अलाहिदा ठेवू, कारण हे संप्रदाय विकसित होताना अलौकिक, पारलौकिक बाबी स्वीकारताना जाणवते. वज्रयान, तंत्रयान सारख्या संप्रदायाने भौतिक कर्मकांडे स्वीकारत ती अंधश्रद्धेच्या अधीन होत आलेली आहेत. जगात चांगल्या बाबींसह वाईटाचाही बोलबाला असतो. बुद्धाच्या शिकवणीत ईश्वर व परलोक नसल्याने इतर धर्मवाद्यांना बुद्ध आपलासा वाटत नाही. भेदाभेदाच्या आधारावर सर्वसामान्यांना लुबाडत स्वतःला श्रेष्ठ ठरविणारे बुद्धाला व त्याच्या शिकवणीला संपवण्याची आणि त्यांना अपमानित करण्याचीच मनीषा बाळगत आले. परंतु बुद्ध त्यांच्या मूळच्या शिकवणीमुळे शंभर नंबरी सोने ठरत आला आहे. बुद्ध वास्तविक जीवनाची समीक्षा करतात. पूर्वजन्म पुनर्जन्माच्या कथानकाला नाकारत अंधश्रद्धेवर प्रहार करतात. अशा निर्मळ ज्ञानदात्याला कोण तार्किक माणूस जाणू इच्छिणार नाही? बुद्ध प्राचीन इतिहासाचा भाग आहे. त्याच्या ज्या काही शिकवण्या असतील त्या तत्कालीन गरजेनुसार, प्रभावानुसार होत्या. परंतु आजच्या काळात प्रत्येक मानवाला उपयुक्त ठरेल अशाही काही शिकवण्या होत्याच आणि आहेत. आणि कोणता धर्म, धर्मग्रंथ, धर्मगुरू, महंत किंवा कोणीही महान व्यक्ती सांगतायत म्हणून नाही, तर स्वतःच्या अनुभवाला, तर्काला आणि समजीला पटेल, साजेल तेच स्वीकारायचे अशी अगत्यपूर्वक ताकीद देणाऱ्या बुद्धालाही याच चाळणीतून स्वीकारले पाहिजे अशी स्वतःच्या बाबतीतही त्यांनी चाळणी लावायला सांगितले होते. म्हणून बुद्ध हा ग्रेट ठरतो, महान ठरतो.
रामाभार नावाच्या तलावाजवळ असलेला हा स्तूप बहुधा भगवान बुद्धाच्या अंतिम संस्काराचे प्रतीक असावे. बौद्ध परंपरेत याला मुकुटबंधन चैत्य म्हणून ओळखले जाते. सन एकोणीसशे दहा मध्ये उत्खननात गोलाकार स्तूपांचा आंशिक आकार दिसून आला. नंतर जीर्णोद्धार करून एकोणीसशे छप्पन मध्ये या स्तूपाचे अनावरण करण्यात आले. या रामाभार स्तूपाचा लांबट व्यास चौतीस पॉईंट चौदा मीटर आहे. स्तूपाच्या आजूबाजूला अनेक मनौती स्तूपाव्यतिरिक्त बरेच जीर्ण अवशेष आहेत, ज्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या उत्खननात मातीचे ठसे आणि अलंकारिक विटा सापडले आहेत. इथे बुद्धिस्ट बांधव येऊन या स्तूपाला कमळाची फुले वाहत वंदना करतात आणि काही काळ शांत चित्त राहून परत जातात. प्राकृतिकदृष्ट्या मनाला शांतविणारा हा परिसर आम्हाला थांबण्यासाठी आग्रह धरत होता, पण ते शक्य नव्हते. आमची जाण्याची वेळ झाली होती. आम्ही अशा प्रकारची कुशीनगरची भेट करून बुद्धाचे महापरिनिर्वाण मंदिर, स्तूप आणि रामाभार स्तूप बघून परतीचा मार्ग पकडला. आता इथून आम्ही थेट जाणार आहोत Bodhgaya. तर नव्या दोस्तांनी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच काळजी घ्या. भेटू परत माहितीपूर्ण अशाच एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.